नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत देशातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात घरं उपलब्ध करून दिली जातात. ज्यांची घरं कच्ची मोडकळीस आलेली आहेत किंवा ज्यांना घरं नाही आहेत, अशांसाठी ही योजना प्रभावीपणे राबवली जातात. केंद्र सरकार व राज्य सरकार दोन्ही मिळून ही योजना राबवित असते. केंद्र सरकारचा वाटा साठ टक्के असतो तर राज्य सरकारचा चाळीस टक्के असतो. तर यामध्ये महाराष्ट्र सरकारने या योजनेमध्ये वाढीव रक्कम अदा केलेली आहे, परंतु सदरच्या योजनेमध्ये कोणत्या साहित्यावर किती खर्च केली पाहिजे, अन्यथा सदरची रक्कम कपात केली जाईल असा निर्देश दिलेला आहे. तर याचा जी आर दिनांक चार एप्रिल रोजी निघालेला होता. सदरचा जी आर आपण सविस्तर पाहूया. तर व्हिडिओला झटपट सबस्क्राईब करा. तर हा शासन निर्णय आपण स्क्रीनवर पाहू शकता. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाचा हा शासन निर्णय आहे. दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानाचा राज्य हिश्श्यातून रुपये पन्नास हजार इतकी अतिरिक्त वाढ करण्याबाबत या पद्धतीचा हा शासन निर्णय आहे.
सविस्तर केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये प्राप्त उद्दिष्टांमधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिशातून रुपये पन्नास हजार एवढी अतिरिक्त वाढ करण्यास मान्यता देण्यात येत आहे. या रुपये पन्नास हजार रकमेमधून रुपये पस्तीस हजार अनुदान हे घरकुल बांधकामासाठी तर रुपये पंधरा हजार इतके अनुदान हे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून छतावर एक किलोवॅट मर्यादापर्यंत सौर ऊर्जा यंत्रणा उभी करण्याकरता केंद्र सरकारकडून मिळणाऱ्या अनुदानाव्यतिरिक्त अतिरिक्त अनुदान अनुदेय राहील. जे लाभार्थी सौर ऊर्जा यंत्रणा उभी करणार नाहीत त्यांना सदरील रुपये पंधरा हजार अनुदान देय असणार नाही.
तर वाढीव रकमेमध्ये पन्नास हजार रुपये राज्य सरकारने वाढवलेले आहेत. याच्यामध्ये पस्तीस हजार रुपये आपल्याला बांधकाम साहित्यावर खर्च करायचे आहे आणि उर्वरित पंधरा हजार रुपये प्रधानमंत्री सूर्यघर योजनेनुसार जो काही अनुदान मिळतो त्याच्यामध्येच आपल्याला हे पंधरा हजार रुपये खर्च करायचे आहेत. जर आपण प्रधानमंत्री सूर्यघर योजना राबवित नसाल, म्हणजे जर आपल्या घरावर सौर यंत्रणा लावत नसाल तर सदर पंधरा हजार रुपये आपल्या खात्यामधून कपात केले जातील. तर मित्रांनो, हे अतिशय महत्त्वाची महत्त्वपूर्ण योजना सरकारने राबवली आहे. तरी अशाच नवनवीन माहितीसाठी आपण चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.